जय महाराष्ट्र. मेहकर लोणार मतदारसंघाचा नवनिर्वाचित आमदार होण्याचा जो बहुमान मला आपणा सगळ्यांनी दिला, या कामामध्ये आपण सुद्धा मीडियानी, प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडिया यांनी अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडलेली आहे. त्यामुळं मी सर्वप्रथम आपले सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आता इलेक्शन संपलेलं आहे आणि आता 5 वर्षाचा जो काही विकासाचा प्रवास आहे तो आमचा या ठिकाणी सुरू झालेला आहे. निवडणूक जिंकल्यानंतर आता सत्कार वगैरे हे सगळे आमचे सुरू आहेत, परंतु त्या सत्कारामध्येच न रमता सत्कारासमवेतच मी आता मतदारसंघातील विकासविषयक प्रश्न हाती घेण्याचं ठरवलं आहे आणि त्याचाच भाग म्हणून मी आजपासून आमच्या काही विभागाच्या बैठका घेतल्या. त्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, जिल्हा परिषद बांधकाम, महावितरण आणि जलजीवन म्हणजे पाणी पुरवठा विभाग यांच्या बैठका आज घेतलेल्या आहेत. उर्वरित विभाग जे आहेत आता माझे लोणार आहे, मेहकर चे CO आहेत, या व्यतिरिक्त आरोग्य विभाग आहे, शिक्षण विभाग आहे, महसूल विभाग आहे, पोलीस विभाग आहे, असे जे काही विभाग आहेत सर्व सुमारे 40 विभाग आहेत. या सगळ्या विभागाच्या विभागवार बैठका मी सावकाशपणानं घेणार आहे आणि यातून त्यांच्याशी चर्चा करून आजची जे काही आमच्या बैठका झाल्या त्यामध्ये तोंड ओळख झालेली आहे आणि सर्वसाधारणपणानं या मतदारसंघामध्ये गेल्या मागील 5 वर्षात काय घडलं, आताचं स्टेटस काय आहे आणि त्यानंतर भविष्यामध्ये आपल्याला कशा प्रकारची मार्चिंग करायची आहे या संदर्भातली नियोजन आणि आयोजन आम्ही करतो आहोत. अधिकाऱ्यांशी चर्चा केली आहे. मी स्वतः प्रशासकीय अधिकारी असल्यानं नियोजनाच्या कार्यात सहभाग घेतल्यानं आणि धोरणामध्ये माझा सहभाग राहिल्यानं आणि मंत्र्यांच्याकडे सुद्धा माझं एक्झिक्युशन असल्यामुळं या सगळ्या गोष्टीमध्ये माझा एक प्रकारचा अनुभव आहे, एक आत्मविश्वास आहे आणि याचा फायदा म्हणून मी सगळ्या अधिकाऱ्यांना, सगळ्या कर्मचाऱ्यांना माझे संबंध मैत्रित्वाचे, मित्रत्वाचे राहणार आहेत आणि त्यांच्या समवेत आहे त्या सगळ्यांना सोबत घेऊन, आहे त्यांना आत्मविश्वास देऊन माझं जे काम आहे यापुढे चालवणार आहे. एवढं सांगतो की जे काही बदल झाला महाराष्ट्र राज्यामध्ये, जो काही पंचवार्षिक इलेक्शननंतर जे काही बदल झाला, त्या बदलामध्ये आम्हाला अशी आशा होती की महाविकास आघाडीचं सरकार येईल. दुर्दैवानं असं काही घडलं नाही आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं. पण एक सांगतो की महाराष्ट्रामध्ये कोणतंही जरी सरकार आलं असलं तरी मेहकर लोणारमध्ये मात्र आमचं सरकार आहे. त्यामुळं या ठिकाणी जे काही सरकार चालणार आहे ते आमच्या पद्धतीनं चालेल, आपल्या विकासविषयक अजेंडानुसार चालेल, हा मी या ठिकाणी सर्वप्रथम आपल्याला विश्वास देऊ इच्छितो. बरेच इश्यूज आहेत, बरेच विभाग आहेत, त्याच्या सगळ्याची माझी आखणी झालेली नाही आहे, माझी चर्चा झालेली नाही. परंतु जे काही सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद बांधकाम विभाग हे अतिशय महत्त्वाचे विभाग आहेत. त्याचबरोबर महावितरण हा जनतेशी संबंधित महत्त्वाचा विषय आहे आणि शेतीशी संबंधित आहे. आणि आता शेतकऱ्याची जे काही पिकं आहेत ते शेवटच्या टप्प्यावर आलेली आहेत. गव्हाची पीक असेल, हरभरा असेल, तूर असेल, हे सगळं आता त्याच्या शेवटच्या टप्प्यावर आलं असल्यामुळं महावितरणशी संबंधित हे सगळे प्रश्न आहेत. विजेचा लपंडाव सुरू आहे, लोड शेडिंग खूप आहे. या सगळ्या प्रश्नाचं मी बारकाईनं आज चर्चा केली. या व्यतिरिक्त जलजीवन योजना ज्या आहेत, जलजीवनच्या म्हणजे पाणी पुरवठ्याच्या योजना ज्या आहेत त्याच्या संदर्भात मी चर्चा केली. उर्वरित विभागाचा आराखडा जो काही आढावा आहे तो मी आता सबसिक्वेंटली दर दिवशी 2-4 2-4 विभाग करून या 8-10 दिवसामध्ये सगळ्या विभागाचा मी आढावा घेणार आहे. या आढाव्यामधून आजची जी काही सद्यस्थिती आहे ती सद्यस्थिती जाणून घेऊन आज जी कामं जी स्टकअप झालेली आहेत, काही ठिकाणी निधी आलेला आहे, काही ठिकाणी कामं झालेली नाही आहेत, काही ठिकाणी प्रशासकीय मान्यता आहे, वर्क ऑर्डर मिळाले नाहीत, काही बरेचसे प्रस्ताव आहेत ते जिल्हाधिकारी किंवा अन्य याच्यामध्ये रेंगाळलेली आहेत, कामं प्रलंबितच पडलेली आहेत, कामाचा जो आवाका आहे तो अद्याप सुरू झालेला नाही. म्हणून जी काही कामं आहेत लोणार आणि सिंदखेड राजाचा आवाका पाहता आणि याचा बॅकलॉग लक्षात घेता या ठिकाणी चालू असलेली कामं ही अत्यंत अपुरी आहेत आणि त्यामुळं या कामामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ करायची आहे. मी या संदर्भात अधिकाऱ्यांना सूचित केलेलं आहे की आताच्या कामाच्या सद्यस्थितीसह आता जे काही आर्थिक वर्ष आहे ते लवकरच सुरू होत आहे आणि पुढच्या आर्थिक वर्षाचं जे नियोजन आहे त्याचं नियोजनाची कारवाई सुरू आहे. ही सर्वसाधारण फेब्रुवारीच्या आत सगळं बजेटच्या डिमांड ज्या असतात त्या विभागाकडून त्या मंत्रालयाकडे जातात. तर त्या त्या विभागाने खाली ज्या काही योजना तयार करायच्या आहेत, जे काही प्रस्ताव तयार करायचे आहेत ते जास्तीत जास्त प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना मी त्यांना दिलेल्या आहेत. या व्यतिरिक्त आम्ही जो काही त्याला काय म्हणतो आपण जनता दरबार घेणार आहे. मी दोन्ही तालुक्याचे जनता दरबार घेणार आहेत, त्या ठिकाणी त्यांच्या डिमांड्स येणार आहेत. प्रत्येक शेतकरी असेल, नागरिक असेल त्याला भेडसावणारे जे प्रश्न आहेत त्या ठिकाणी मांडणार आहेत. त्याच्यामध्ये जर नवीन योजना ज्याचा शासनाशी संबंधित काही बजेटचा इश्यू असेल किंवा आणखी योजनाच्या संबंधित त्यांचा काही इश्यू असेल तर त्याचाही मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. थोडक्यात जो काही आपला मेहकर लोणार मतदारसंघामध्ये सर्व विभागाच्या ज्या मागण्या आहेत या प्रथमतः त्या अतिशय मजबूतपणानं परिपूर्णरित्या आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मागणी आमची या मेहकर या मतदारसंघातून शासनाकडे होणार आहे. आणि इकडनं मागणी गेल्यानंतर त्या ठिकाणी त्याची प्रत्यक्षात बजेटमध्ये प्रोव्हिजन कशी करायची या संदर्भात माझे स्वतःचे काही आराखडे आहेत, त्याच्यामुळे मला काही अडचण नाही. आणि त्यामुळं जास्तीत जास्त मागणी पत्र ती शासनाला देऊन जो रखडलेला विकासाची जी कामं आहेत ती मी लवकरात लवकर पूर्ण करणार आहे. या ठिकाणी एवढं सांगतो की सार्वजनिक बांधकाम विभागाची जी काही कामं या ठिकाणी चालू आहेत ती सुमारे 114 कामं आहेत ती, त्याच्यामध्ये CRFची कामं आहेत, काही एशियन डेव्हलपमेंट बँकची कामं आहेत, काही स्टेट बजेटची कामं आहेत. मला वाटतं या डिटेलची तुम्हाला लोकांना काही गरज नाही, पण सर्वसाधारण सांगतो की 681 कोटीची सार्वजनिक बांधकाम विभागाची कामं आपल्या मतदारसंघात आहेत, परंतु ही सगळी अर्धवट स्वरूपात आहेत. काहीला वर्क ऑर्डर झालेली नाही आहे, काही कुठल्या तरी गावकऱ्यांनी अडवलेली आहेत. अशा बऱ्याचशा योजना आहेत की त्या अडवलेल्या आहेत. त्यामुळं त्यांचा रस्ता आता संबंधित अशी चर्चा करून समन्वय साधून त्यांचे रस्ते मोकळे करून या ज्या अडकलेल्या योजना आहेत त्या सुरुवातीला आम्हाला मार्गी लावायच्या आहेत. दुसरं, याच्यामध्ये जे काही रस्ते आहेत जोडणारे त्याच्यामध्ये अधिकची मागणी आम्ही करणार आहोत. त्याच्यामध्ये CMJSY आहे, मुख्यमंत्री त्याला काय ग्राम सडक योजना आहे, किंवा आणखी आता वेगवेगळ्या जे विभागामध्ये निधी असतो, केवळ सार्वजनिक बांधकाम विभागामध्येच पैसा नसतो, तर त्या वेगवेगळ्या विभागाचा निधी हा सार्वजनिक विभागामार्फत खर्च करावा लागतो. बरोबर आहे. जसं आरोग्य विभाग आहे, त्याची जर बिल्डिंग असेल त्याचं बांधकाम कोण करतं? आरोग्य विभाग नाही करत आहे. हायर एज्युकेशन आहे, हायर एज्युकेशनचं बांधकाम हायर एज्युकेशन नाही करत आहे, त्याचं बांधकाम कोण करतं? सार्वजनिक बांधकाम विभाग करतं. तर अशा काही योजना आपल्याकडे नाही आहेत. आता इथं आरोग्याची काही सुविधा नाही आहेत, हॉस्पिटल्स नाही आहेत, वैद्यकीय सुविधा नाही आहेत. या सगळ्या योजनांची मागणी मी या निमित्ताने करणार आहे. खूप काही डोक्यामध्ये योजना आहेत. आता जो आढावा घेतला त्याच्यावरून असं लक्षात येतं की जो काही त्याला काय म्हणतो आपण, जो काही हे करण्यात आला होता, ढोल वाजवण्यात आला होता की आम्ही अशा योजना आणल्या आणि असं केलं आणि तसं केलं, कागदावर मला ते काही सत्य दिसत नाही आहे. म्हणून जे काही कामं आहेत आता अपूर्ण आणि अधुरे, ते कामं पूर्ण करायचे आहेत. आणि याच्यामध्ये 5 पटीनं माझ्या डिमांड्स आता मंत्रालयामध्ये जाणार आहेत, 5 पटीनं, 5 पटीनं. कारण विकासाचा अनुशेषच इतका बाकी राहिलेला आहे तो, त्यासाठी आम्हाला अतिशय मोठ्या प्रमाणावर त्याच्या मागण्या आम्ही करतो आहोत. याबरोबर पंचायत समिती हे काय ही छोटीशी का ही वेगळी कामाची लिस्ट आहे.